आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सोन्याळ येथे S R T construction and डेव्हलपर्सचे उद्घाटन उत्साहात. जत तालुक्यातील सोन्याळ येथे S R T construction and developers या नव्या बांधकाम कार्यालयाचे उद्घाटन आज महात्मा गांधी चौक येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा नेते संजय तेली उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले, तर पूजन विधी माजी सरपंच सिद्धू पुजारी यांनी केला. कार्यक्रमाला सरपंच बसवराज तेली, उपसरपंच संगप्पा मुचंडी, माजी उपसरपंच चिदानंद तेली तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. S R T construction and developers मार्फत सर्व प्रकारची सरकारी व खाजगी बांधकामे योग्य दरात करून देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच लायनर प्लॅनिंग, एस्टिमेट, डिझाईन आदी अभियांत्रिकी सेवा देखील उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यावेळी या कन्स्ट्रक्शनचे संचालक सुनील रायबाग तेली यांनी ग्रामीण भागात त्या सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले व त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या नव्या उपक्रमामुळे स्थानिक पातळीवर दर्जेदार बांधकाम सेवा उपलब्ध होऊन रोजगार व विकासाला चालना मिळेल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.